Navneet Rana सभेला आलते ना तुम्ही?
हो हो.
तीनशे ना सातशे ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना, अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? सातशे ना पैसे उचलले त्यांना. उद्या पैसे किती आहे?
तीनशे तीनशेच आहे ना, तीन तीनशेच आहे.
अरे यार, सात साबळे साबळे. ठीक आहे, ठीक आहे.
सध्या महाराष्ट्रासह देशात लोकसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. अनेक उमेदवारांची ही त्यांच्या प्रचारासाठी लोकांची गर्दी जमवण्यासाठी दमछाक होत आहे. अशातच आता एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ अमरावती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार Navneet Rana यांच्या सभेतला आहे. Navneet Rana यांच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अमित शहा, devendrafadnavis आणि एकनाथ शिंदे हे आले होते. सभेला गर्दी होती, परंतु सभा संपल्यानंतरचा एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे महिलांना सातशे रुपये देऊन सभेला बोलवण्यात आले होते, परंतु सभा संपल्यानंतर या महिलांना केवळ तीनशे रुपयाचेच पाकिट देण्यात आले. त्यानंतर या महिला अत्यंत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
पैसे भेटले की काय भेट काय रोजान भेटले? एक मिनिट थांब ना. तीनशे नाही भेटले की चारशे नाही भेटले? Navneet Rana सभेला आलते ना तुम्ही?
हो हो.
तीनशे ना सातशे ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना, अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? सातशे ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
तीनशे.
सगळ्याले तीनशे पाकिट भेटले काय?
तीनशे.
हो, द्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे.
नाही, खाकी खाकी आहे.
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना या? हा, मग बसतो. खाकी पाकिट हो, द्या. पैसे किती आहे?
तीनशे आहे ना, तीन तीनशेच आहे.
अरे यार, सातशे ना पैसे उचलले ना त्यांना.
आम्ही आलो बाबा मागून. हे बाय,
अनिल भाऊ, अनिल भाऊ ना.
हे बा.
साबळे साबळे. ठीक आहे, ठीक आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.